नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा तुमच्यासाठी एक वेगळी आणि एकदम सोपी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, जे की सहज कुणी पण करू शकेल. तर आपण आज इडली बनवलेली आहे. तर इडलीसाठी मी एक वेगळी साऊथ इंडियन पद्धतीची हे केलेली आहे, चटणी केलेली आहे. त्यासाठी साहित्य आपण घेतलेलं आहे उडीद डाळ, चना डाळ, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि तडक्यासाठी थोडीशी मिरची घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये दोन चमचे उडीद डाळ टाकलेली आहे. तिला छान असा खमंग भाजून घ्यायचं आहे, एकदम छान असा सुगंध सुटला पाहिजे. मंद गॅसवर एकदम भाजून घ्यायची. थोडासा वेळ लागतो बघा, थोडासा कलर चेंज झाला की काढून घेऊ आपण तिला. आणि त्याचप्रमाणे आपण चना डाळ पण भाजून घेणार आहे. चना डाळीचा पण सुगंध सुटेपर्यंत तिलाही मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर डाळ भाजत आल्यानंतर आपल्याला थोडीशी जिरे टाकायचे आहेत, अर्धा चमचा. ते जिऱ्याला काही वेळ लागत नाही, फक्त गरम केलं तरी पण चालतं. ते पण आपण काढून घेणार आहेत थंड होण्यासाठी. याच्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. एक चमचा तेल टाकले, त्याच्यामध्ये एक गड्डी लसणाची पूर्ण टाकून दिलेली आहे अखंड, आणि एक इंच आल्याचा तुकडा, ते पण आपण छान भाजून घेणार आहे. आणि नंतर दोन मोठे कांदे असे मोठे मोठे कापून घेतलेले आहेत, ते आपण टाकून जास्त आपण त्याला भाजायचं नाही, अर्ध कच्चं होईपर्यंत थोडंसं अर्धच भाजायचं आहे. तर छान असं थोडासा कलर चेंज झाला की बस झालं. यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहेत. तीन मोठे टोमॅटो टाकलेले आहेत गावरान, जे की आपल्याला चटणी थोडीशी आंबूस करायची आहे. दुसरं आपण आंबट काहीच वापरणार नाही, फक्त टोमॅटो, त्यामुळे टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. आणि याच्यानंतर चवीनुसार आपण मीठ टाकणार आहे. जसं आपल्याला जितक्या प्रमाणात चटणी करायची त्या प्रमाणामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि एक चमचा पूर्ण लाल तिखट टाकायचं आहे. तिखटानुसार तुम्ही तिखट तिखटाचं पण प्रमाण कमी जास्त करू शकता. तर याला पण आपण चांगलं नरम होईपर्यंत आता भाजून घ्यायचं आहे एकदम. एक दोन मिनिट फक्त झाकून ठेवू. छान असं वाफून झाल्यानंतर आपण ते काढणार आहे. तोपर्यंत आपली भाजून जे घेतलेलं आहे उडीद डाळ, चना डाळ आणि जिरे हे थंड झालं, याची बारीक अशी पावडर करून घ्यायची. अशा पद्धतीने हे बारीक पावडर करून घेतली. इकडे हे आपलं टोमॅटो, कांदा, आलं, लसूण हे पण छान नरम झालेलं आहे. याला पण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहेत आणि हे पण थंड झाल्यानंतर वाटून घेणार आहेत. छान ह्याची पण एकदम पेस्ट करून घ्यायची आपल्याला.
तर हे अशा पद्धतीनं आपण वाटून घेऊ आता याला. तर हे अतिशय वेगळी पद्धत आहे. आपण याच्यामध्ये नारळ वगैरे काही वापरणार नाहीत, फक्त कांदा टोमॅटोची चटणी करणार आहेत. अतिशय चविष्ट लागते. तर आता या चटणीला आपण तडका देऊन घेणार आहेत. तर परत एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आणि एकदम चिमूटभर जिरे टाकलेले आहेत, कारण जिरे आपण इकडे वाटलेले आहेत त्याच्यामुळे जिऱ्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. छान एकदम फुलल्यानंतर कढीपत्ता टाकायचा. साऊथ इंडिया इंडियन पद्धतीमध्ये कढीपत्त्याला खूप महत्त्व आहे, यामुळे छान पदार्थाला चव येते आपण कोणतंही केलं तर. आणि आता हे जे आपण कांदा टोमॅटो आलं लसूण आहे याचं वाटण जे आहे ते टाकून घेतले आणि दोन्ही डाळी उडीद आणि चणा डाळ आणि जिरे याचं जे आपण पावडर करून घेतली होती हे पण आपण टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला पाच मिनिट मंद गॅसवर एकदम छान अशी शिजवून घ्यायची ही चटणी, थोडीशी घट्टसर होईपर्यंत. आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही तुम्हाला कसं पातळ घट्ट कसं लागतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी वाढवू शकता. तर थोडंसं मी घट्टच ठेवणार आहे. तर हे असं पाणी टाकून आपण आता याला शिजवून घेणार आहेत पाच मिनिट. पाच मिनिटानंतर आपली ही जी वेगळी पद्धत आहे चटणीची ती आपली रेडी होणार आहे. तर बघू आपण पाच मिनिटानंतर. तर हे आपली आता चटणी तयार झाली आहे बघा, मस्त इडली जाळीदार अशी इडली झालेली आहे. सांबर केलेला आहे आणि ही चटणी केलेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही चटणी आहे. मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.